मुंबई गोवा महामार्गावरील खेड तालुक्यातील बोरघर गावाच्या स्मशानभूमीच्या कडेला देवदेवस्कीचा प्रकार शनिवारी उघडकीस आला. यामुळे परिसरात खळबळ उडाली आहे. या ठिकाणी नारळाचे ढीग आणि खड्डे मारण्यात येऊन काहीतरी अनिष्ट कृती केल्याच्या प्रकाराने येथील ग्रामस्थांमधून संताप व्यक्त होत आहे. बोरघर स्मशानभूमीनजीक बोरघर येथील रिक्षाचालक दिगंबर वालागडे हा आपली गुरे चारण्यासाठी गेला असता त्याच्या नजरेस हा प्रकार आल्याने त्याने सरपंच पोलीस पाटील यांच्या कानावर ही गोष्ट घातली. या ठिकाणी ग्रामस्थांनी जाऊन पाहणी केली असता खड्डे आणि नारळाचे ढीग पडलेले तिथे दिसून आले. त्या ठिकाणी कपडे आणि अन्य वस्तू देखील अस्तव्यस्त पडलेल्या दिसून आल्याने ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. यामध्ये काही बळीचे प्रकार आहेत का याचा पोलिसांकडून तपास व्हावा अशी मागणी ग्रामस्थ करत असून पंधरा दिवसांपूर्वी फास विणलेला दोरखंडही एका तरुणाला सापडला होता. त्यामुळे या ठिकाणी मांत्रिक अथवा भोंदूबाबा येऊन अनिष्ट कृती करीत आहेत का याबाबत पोलिसांनी लक्ष घालण्याची मागणी केली जात आहे. प्रहार डिजिटलसाठी देवेंद्र जाधव, खेड.
चला चल तू. काय आता पोरी गेली ना. आव्याला आंबोशाच्या संशयाला आणलेली. आव्याला घाबरणार नाही ना तुम्ही, लोक म्हणतात ना भूत आहे. आपण आंबोशाचे आणि तो उतारा उचलून संदेशच्या इथे ठेवला. अरे.